नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नाशिकमध्ये श्री साई अंगद उमरवाल सेवानिवृत्त कर्मचारी यांच्या घरावर गोळीबार करण्यात आलेला आहे. अज्ञात दोघांनी पहाटेच्या सुमारास हा गोळीबार करत दगडफेक करून घटनास्थळावरून पळ काढलाय. ही सर्व घटना CCTVमध्ये कैद झाली आहे. या हल्ल्याचं कारण मात्र अद्याप समजलेलं नाहीये. साई अंगद उमरवाल सेवानिवृत्त कर्मचारी, राहणार कलानगर लेन नंबर 5, म्हसरूळ दिंडोरी रोड यांच्या फिर्यादीवरून म्हसरूळ पोलीस ठाण्यात अज्ञात दोघांनी घरावर गोळीबार करून घरासमोर उभ्या असलेल्या चार चाकी वाहनाचीही तोडफोड केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस करीत आहे. परंतु नाशिक शहरामध्ये पुन्हा गुन्हेगारीने डोकं वरती काढलंय. त्यामुळे नाशिक शहरातील नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झालंय. नाशिक शहर हे धार्मिक व पवित्र स्थळ, ऐतिहासिक मानले जाणारे, जगभर प्रसिद्ध असलेले शहर आहे. येथे हजारो भाविक दर्शनासाठी येत असतात. मात्र नाशिक शहरामध्ये खून, महिलांचा विनयभंग, चोरी, तलवार, चॉपर, कोयते, बंदुकी घेऊन फिरणारे गावठी कट्टे, गोळीबार अशा घटना वारंवार घडत असल्याने नाशिक शहर धार्मिक शहर आहे की गुन्हेगारांचं शहर आहे असं नागरिकांमध्ये बोलले जात आहे. नाशिक शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी नाशिक शहर गुन्हेगारी मुक्त कसं होईल यासाठी त्यांच्या अनेक संकल्पना पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत राबवून नाशिक शहरामध्ये बऱ्याच प्रमाणात गुन्हेगारी कमी केली. मात्र काही दिवसांपासून नाशिक शहरात गुन्हेगारीने पुन्हा डोकं वर केल्याने नागरिकांमध्ये भीतीचे व दहशतीचे वातावरण निर्माण झाले. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.